नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. jay jay raghuvir samarth. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. तर प्रथम आपण आपल्या या सद्गुरूंना नमन करून आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपल्या सद्गुरूंची उपासना कशी करावी यावरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर उपासना म्हणजे नेमकी काय, तर साधकाने भगवंतासाठी केलेली निस्वार्थ जी भक्ती असणार आहे त्यालाच आपण उपासना असं म्हणणार आहे. तर उपासना म्हणजे नेमकं आपल्याला यात करायचं काय, तर सद्गुरूंनी आपल्याला यात 7 भाग दिलेले. त्या 7 भागाप्रमाणे उत्तम प्रकारची उपासना झाली की आपल्या देहामध्ये ते सामर्थ्य उभा राहते, म्हणजे साक्षात भगवंत आपल्या पाठीशी उभा राहतो. मग ही 7 प्रकारची उपासना किंवा 7 प्रकारचे जे भाग आहेत ते कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर हे 7 भाग कोणते असणार आहेत, तर सुरुवातीला जो भाग असणार आहे म्हणजे जो पहिला भाग असणार आहे, बघा उपासनेला आपल्या या सद्गुरूंकडे म्हणजे किंवा आपण कोणत्याही देवाचं जर स्मरण करत असू तर त्यासाठी ही उपासना ही प्रत्येक आपलं कोणताही देव असू दे, स्वामी समर्थ असू दे, गुरुदेव दत्त असू दे किंवा आपले समर्थ रामदास स्वामी असू दे, सद्गुरू असू दे, तर त्यांच्यासाठी ही उपासना म्हणजे बघा जो भगवंत असतो तो भक्ताच्या भक्तीला काय असतो, भुकेला असतो. म्हणजे जेवढा भक्त त्याची निस्वार्थपणे भक्ती करेल तेवढं भगवंताचं प्रेम जे असतं ते आपल्या प्रती खूप जास्त वाढत राहतं. मग ही जी गोष्ट आहे ती आपल्याला देखील समजली पाहिजे आणि आपण देखील वेळात वेळ काढून ही 2 वेळची उपासना नक्कीच केली पाहिजे. समर्थ तर जर तुम्ही बघायला गेला म्हणजे आपले जे सद्गुरू आहेत ते तर 3 वेळेची उपासना करत होते, पण आपल्याला ते आपल्या या धकाधकीच्या जीवनातून सहजरित्या शक्य होत नाही, त्यामुळे आपण निदान 2 वेळेची उपासना तरी नक्कीच करावी. तर सुरुवात जी आहे म्हणजे जो उपासनेचा पहिला भाग आहे तो प्रार्थनेपासून सुरुवात करायची आहे. तर आपलं ग्रंथ तर असणारच आहे, जे आपलं पुस्तक असणार आहे बालसंस्कार मार्गदर्शनचं छोटं पुस्तक असणार आहे, त्यात त्या सर्व प्रार्थना दिलेल्या आहेत. तर ह्या ज्या प्रार्थना आहेत म्हणजे ह्या प्रार्थनेमधून समर्थ जे आपले कुलदैवत आहेत, सर्व देवदेवता आहेत, त्यांना काय करत आहेत, वंदन करत आहेत. गणेशाला वंदन करून, सरस्वतीला वंदन करून आपल्या या उपासनेला सुरुवात करत आहेत. मग आपल्याला देखील ह्या प्रार्थना म्हणून आपल्या उपासनेला सुरुवात करून घ्यायची आहे. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे स्मरणिकाचा. स्मरणिका म्हणजेच काय, तर स्मरणिका म्हणजे आपण जपमाळ जी ओढतो त्याला स्मरणिका म्हणतात. तर स्मरणिकामध्ये या 7 स्मरणिका करायचे असं म्हणजे ह्या उपासनेच्या या भागामध्ये हा जो दुसरा भाग आहे तो 7 स्मरणिका करायचे. तर बघा, प्रत्येकाला मंत्र दिलेले आहे. जे बालभक्तीत जातात त्यांना जय सद्गुरू म्हणजे जो सोपा मंत्र आहे तो दिलेला आहे आणि जो आपण मोठे आहोत त्यांच्यासाठी ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः हा मंत्र दिलेला आहे. जर आपण ह्या मंत्राच्या 7 माळ ओढायचे किंवा 7 स्मरणिका ओढायचे आणि बघा आपल्याला ह्याच वेळी आपलं समजणार आहे की आपण किती एकाग्रतेनं ही जपमाळ किंवा ही स्मरणिका ओढणार आहे. आणि ज्यावेळी तुम्ही सुरुवात करता प्रार्थनेमध्ये तर तुमचं अगदी लक्ष एकाग्र झालेलं असतं, कारण आपण मोठ्याने त्याचं वाचन करत असतो, त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष एकवटलेलं असतं. पण ज्यावेळी तुम्ही जपमाळ करत असाल त्यावेळी मात्र जरा आपलं लक्ष विचलित होण्याची संभावना असते. म्हणून एक माळेच्या ऐवजी 7 माळ दिलेले आहे, म्हणजे नक्कीच तुमचं सद्गुरूंकडे अगदी प्रामाणिकपणे तुमच्याकडून ती भक्ती केली जाईल. तर 7 स्मरणिका झाल्यानंतर आपल्याला जे करायचंय ते म्हणजे गुरुचरित्र अध्यायातील 14वा अध्याय. तर बघा, मी माझ्या चॅनलवर गुरुचरित्र अध्यायाचं 14व्या अध्यायाचं वाचन देखील अपलोड केलेलं आहे आणि त्याचं निरूपण देखील अपलोड केलेलं आहे. तर तुम्हाला इथं गुरुचरित्र 14व्या अध्यायाचं वाचन इथं करून घ्यायचंय किंवा श्रवण जरी केला तरी चालेल. तर तुम्ही अशा पद्धतीने इथून हा जो आहे तो तिसरा भाग असणार आहे. त्यानंतर चौथा जो भाग आहे तो म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातीलच जो आपला नृसिंह सरस्वती महाराजांचा जो गुरुचरित्र हा एक म्हणजे पौराणिक जो ग्रंथ आहे, जो अद्भुत ग्रंथ आहे, त्या ग्रंथामधील 25 ओवी म्हणजे जे वर्तमान आपल्या ज्या ओवी चालू असणार, कारण जेव्हा तुम्ही आता समजा तुम्ही नवीनच सुरुवात करत असाल तर प्रथम अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आणि त्या प्रथम अध्यायामधील 25 ओवी तुम्हाला वाचन करून घ्यायचे, म्हणजे हा आला चौथा भाग. त्यानंतर जो भाग येणार आहे तो म्हणजे पाचवा भाग येणार आहे, तो म्हणजे मंगलाचरणचा भाग येणार आहे. बघा, दासबोध ग्रंथातील दशक पहिला स्तवन नाम आणि समास पहिला मंगलाचरण याचं तुम्हाला वाचन करून घ्यायचंय. याचा देखील व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तसंच याचं निरूपण देखील अपलोड केलेलं आहे, नक्की तुम्ही हे पाहून घ्या. मग हे तुम्ही अगदी व्यवस्थितपणे अगदी करू शकता.
मग ह्याचं वाचन झाल्यानंतर मग तुम्हाला जे करायचंय तो म्हणजे आपल्या दासबोधातील, म्हणजे ज्यावेळी तुमची बैठक असणार आहे त्याच्या आधी, म्हणजे समजा तुमची बुधवारी असेल, रविवारी असेल, तर सोमवारपासून हे म्हणजे जे असतात ते समास बदलत असतात. मग आपल्याला वर्तमान समास जो असणार आहे तो तुम्हाला वर्तमान समास इथं वाचन त्याचं करून घ्यायचंय. म्हणजे हा झाला तुमचा सहावा भाग. आणि सातवा जो भाग असणार आहे तो म्हणजे काय आहे तर मनाचे श्लोक. आपल्या समर्थ रामदासांचे, आपल्या सद्गुरूंचे मनाचे श्लोक आपल्याला 3 ओवी किंवा 3 जे भाग असणार आहेत ते वाचून घ्यायचे. त्यानंतर मग हे वाचून करून झाल्यानंतर आपल्याला मग स्वतःभोवती उभा राहायचंय आणि 3 वेळा प्रदक्षिणा घालून घ्यायचे आणि आपल्या भगवंताला नमन करायचंय. आणि मग आपण प्रार्थना एक म्हणायचे, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सुजे सद्गुरु पाय दोन्ही. jay jay raghuvir samarth. ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला दुसरी प्रार्थना म्हणायची, आकाशम पतितम तोयम यथा गच्छति सा सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. jay jay raghuvir samarth. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ही 7 भागामध्ये उपासना करायची. बघा, अगदी तुम्ही म्हणजे जर तुम्हाला सततच तुमचं जर वाचन असेल, व्यवस्थितपणे तुमचं उच्चार असतील, तर तुमची जी ही उपासना आहे ती पटकन एक तासाभराच्या आत होऊन जाईल. पण समजा ज्याला कठीण जात असेल वाचन करायला तर त्याला एक 1.5-2 तास लागू शकतात. पण जर आपण अगदी भक्तिभावाने केले तर नक्कीच ती 2 तासात होईल, कधी अर्ध्या तासात देखील होईल, पण आपल्याला ती व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. jay jay raghuvir samarth. Shriram Samarth.